कोकण आणि मुंबईमध्ये मिळून एकूण बारा लोकसभा मतदारसंघ आहेत. सुरुवात करूयात कोकणानं. कोकणामधला तळ कोकणातला मतदारसंघ दोन जिल्ह्यांमध्ये असणारा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी दिली होती भाजपनं. अगदी शेवटच्या क्षणी ही उमेदवारी घोषित करण्यात आली आणि विद्यमान खासदार विनायक राऊत जे उद्धव ठाकरेंसोबत आहेत त्यांनाच या मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे राणे विरुद्ध राऊत अशी अत्यंत चुरशीची लढाई या मतदारसंघामध्ये.
नारायण राणे.
नारायण राणे, ओके.
नारायण राणे.
नारायण राणे दोन,
राणे.
तीन,
विनायक राऊत.
तीन एक, तीन दोन,
विनायक राऊत. नारायण राणे.
चार दोन,
नारायण राणे.
पाच दोन. नारायण राणे यांना आघाडी मिळताना दिसते का?
त्याचं महत्वाचं कारण भाजप हा मतदारसंघ पहिल्यांदा कमळावर लढतोय.
हम्म
दुसरं, नारायण राणेंच्या बद्दल एक सहानुभूती तयार झाली आहे. मधल्या दोन निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला आणि नारायण राणे या निवडणुकीत उभे आहेत, तर दादांना मतदान करायची ही भावना कार्यकर्त्यांमध्ये.
हम्म
आणि तिसरी महत्वाची गोष्ट, विनायक राऊत यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. आणि चौथं महत्वाचं कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये रत्नागिरीच्या बाजूला उदय सामंतांनी किल्ला सांभाळला आणि सिंधुदुर्गामध्ये राणेंच्या बद्दल असलेली सहानुभूती कामाला आली, यामुळे नारायण राणे निवडून येतील.
हम्म हम्म ओके, त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांना आघाडी.